दिव्यांग शंकर हरकरे यांच्या उपोषणाची यशस्वी सांगता, मनसेच्या आंदोलनाला मोठे यश. आपण पाहतात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी Praful Nanne यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेल्या शंकर हरकरे यांच्या उपोषणाची काल यशस्वी सांगता करण्यात आली. त्यापूर्वी मनसेने त्यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवला होता व त्यांची मागणी रेटून धरण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी व सी सी एफ यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं होतं, परंतु त्या निवेदनाची कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. अखेर नागापूर डेपोमधून चोरी केलेल्या शंकर यांच्या मागणीसाठी सी सी एफ यवतमाळ यांच्या दालनात मनसेच्या वतीनं ठिय्या आंदोलन करून यानंतर मोर्चा व उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. अखेर वन विभागाच्या प्रशासनाला जाग आली व शंकर यांच्या मागण्या मान्यबाबत वन विभागाने आश्वासन देऊन त्यांच्या मागण्या मान्य करण्याबाबत सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांच्या अधिकाऱ्यांनी मंडपात भेट देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. शंकर यांच्या उपोषणाला यश मिळाल्याचं यामध्ये मनसेचा सिंहाचा वाटा आहे असं या प्रसंगी शंकर हरकरे यांनी सांगितलं व समाधान व्यक्त केले. उपोषण सोडते प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट अमित बदनोरे, विद्यार्थी सेना जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर व हा प्रश्न सुरुवातीपासून पाहणारे तालुका अध्यक्ष साजिद शेख ढाणकी व इतर मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
One minute.
यवतमाळ येथे उपोषणाला बसलो होतो. माझ्या मागण्या पूर्ण झाल्या. आता मनसे जिल्हाध्यक्ष देव देव देवाभाऊ शिरमवार, मनसे जिल्हाध्यक्ष आणि सारिक सादिकभाई उमरखेड तालुका अध्यक्ष यांच्या मदतीने माझ्या मागण्या पूर्ण झाल्या. आता वन विभागात मी उपोषण मागे घेत आहे. माझी गाडी वन विभागानं मातीची पकडली होती, तर मी येथे वन विभागापुढे उपोषणाला बसलो होतो. तर मनसे जिल्हाध्यक्ष देवाभाऊ शिरमवार आणि तालुका अध्यक्ष सादिकभाई तालुका अध्यक्ष यांच्या मदतीनं इथे उपोषणाला बसलो होतो. तर आज रोजी मी उपोषण यांच्या मदतीने सोडत आहो. यांनी या माझ्या मागण्या पूर्ण झाल्या. पांडे साहेब.